निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील चिंचगव्हाण येथील श्री लखमादेवी यात्रा महोत्सव भक्तिमय वातावरणात उत्साहात संपन्न. नांदेड जिल्ह्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले हदगाव तालुक्यातील चिंचगव्हाण येथील श्री लखमादेवी यात्रा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक 28 जानेवारी रोजी यात्रेला सुरुवात झाली होती. यात्रा 3 दिवस चालत असते. या यात्रेनिमित्ताने गावकऱ्याच्या वतीने 30 व 31 असे 2 दिवस शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यात्रेच्या निमित्ताने गावकऱ्याच्या वतीने 31 जानेवारी रोजी कबड्डीच्या सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. कबड्डीच्या सामन्याचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे हदगाव तालुका अध्यक्ष तातेराव पाटील वाकोडे, भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष साईराज साखरे, चिंचगव्हाण येथील तंटामुक्ती अध्यक्ष बंडू कदम, शिवाजी पतंगे, करमोडी येथील ग्रामपंचायत सदस्य शिवाजी आनेराव, पत्रकार प्रभाकर दैबाते, महेंद्र धोंगडे व अनेक मान्यवरांच्या हस्ते कबड्डीच्या सामन्याचे उद्घाटन करण्यात आले होते. कबड्डीच्या सामन्यामध्ये सहभाग घेण्यासाठी हिंगोली, नांदेड, यवतमाळ, परभणी या जिल्ह्यातून व सर्व परिसरातून कबड्डीच्या टीम सहभागी झाल्या होत्या. महा 24 तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, हदगाव, नांदेड.
देवी की. बघू आपल्या टीमसाठी काय करतो तो. हा खेळ मातीचा, लाल मातीचा, मर्द छातीचा. वारे वा खेळाडू, आउट. प्रदीप बर्गे, धावत धावत लांडी करायची ना बाप. हाय, वारे वा, चुकानी, आउट, रेष आउट, फरार. शांत स्वभावाचा खेळाडू पकडण्यासाठी काय करतो तो 55 नंबरचा खेळाडू. भरपूर खूप जीवाच्या संकटाने पकडण्याचा प्रयत्न आणि आउट. वारे वा, शाबाश, नंबर 1.